नमस्कार, मी Khadtar Prawas YouTube channel व खडतर प्रवास वर्तमानपत्राचे मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण एका विशेष तरुण व्यक्तीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी, त्यांची संकल्पना नेमकी काय आहे या विषयावर आपण त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. हे व्यक्तिमत्व असं आहे की राणा जगजितसिंह पाटील, माजी राज्यमंत्री तथा तुळजापूरचे आमदार, भाजपाचे नेते यांचे खंदे समर्थक आहेत. मध्यंतरी दादांचा मागच्या पंचवार्षिकला भाजपामध्ये प्रवेश झाला, त्यावेळेस खूप जवळचे माणसंसुद्धा दादांना सोडून गेले, पण हे नेतृत्व दादांच्या सोबत खंबीरपणाने उभा आहे आणि खंबीरपणाने उभा राहीन. दादा जिकडं जातील तिकडं आम्ही आहोत, अशी भूमिका या व्यक्तीची आहे. असे विशेष व्यक्ती म्हणजे राजसिंह राजे निंबाळकर साहेब, भाजपा युवा मोर्चाचे ते धाराशिवचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने खडतर प्रवासच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. भावी काळामध्ये त्यांची पूर्ण संकल्पना पूर्ण व्हाव्या आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाला भावी आयुष्य निरोगीदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुढची रणनीती नगरपालिका, जिल्हा परिषद आणि येणाऱ्या विधानसभा या तिन्ही निवडणुकामध्ये ते काय करणार आहेत ते आपण विचारूया त्यांच्याकडून. आज आपल्या सोबत आहेत राजसिंहराजे निंबाळकर साहेब, भारतीय युवा मोर्चाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. आपण त्यांना विचारूया. राजे साहेब, आज तुमचा वाढदिवस आहे आणि जनतेनं भरपूर भरभरून प्रेम दिल्यालं, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून समक्ष तुम्हाला येऊन शुभेच्छा देण्याचा जो ओघ आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने आहे. म्हणजे लोकांनी स्वीकारले. एकतर लोक कुणाला आता नेत्याला मानायला तयार नाहीत, अशी परिस्थिती झाली. नेत्यावर विश्वास राहिला नाही की या पक्षाचा आहे, ती त्या पक्षाचा आहे, तो असा आहे, तो तसा आहे, हे या भूमिका झाल्यात. पण आजही तुम्ही जनमानसामध्ये आहात आणि लोकांच्या कामाला पडतात, असा लोकांचा विश्वास असल्याशिवाय एवढे लोक तुमच्याकडून धावून येत नाहीत. काय सांगा?
ज्या वेळेला आपण समाजकारण करत असताना, राजकारण करत असताना एक नेहमी सामाजिक प्रश्नाची जाण आपण ठेवलेली आहे. आपल्या जर धाराशिव जिल्ह्याच्या राजकारण, समाजकारण पाहिलं तर सर्वसमावेशकता असणं हे गरजेचं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये विविध जाती धर्माचे, समुदायाचे लोक राहतात. त्या सर्वांशी राजे निंबाळकर फॅमिलीतला एक कौटुंबिक असा जिव्हाळा सर्वांच्या बरोबर राहिलेला आहे. आमदार राणादादांच्या बरोबर गेल्या 15 वर्षामध्ये काम करत असताना ह्या गोष्टीचा भरपूर फायदा झालेला आहे. माझं स्पष्ट मत आहे की आपण काम करताना आपली नियत आणि नीती आणि स्पष्टता हे असणं गरजेचं आहे. ह्या जर तीन गोष्टी राहिल्या तर नक्कीच सर्व समाजाचा, सर्व जनतेचा आपल्यावरचा विश्वास हा कायम दृढ राहतो.
बरोबर. बघा, राणा जगजितसिंह पाटलांकडे भाजप म्हणून लोक पाहत नाहीत, दादाकडे सर्वसामान्याचा नेता म्हणून लोक पाहतात आणि त्यापैकीच तुम्ही पण आहात. त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. सर्व जाती धर्मामध्ये जातीवाद, धर्मवाद आता चालू आहे, पण तुमच्याकडे हे भाजपाचा युवा मोर्चाचा आहे असं न पाहता सर्वसामान्यातला नेतृत्वातला एक व्यक्ती आहे असं पाहिलं जातं. काय रहस्य आहे त्याच्यातलं, काय नेमकं?
काही नाही, आत्ताच आपल्याला सांगितलं की प्रत्येक सामाजिक प्रश्न असेल, समाजातील जे विविध घटक आहेत त्या घटकांच्या जे काही प्रश्न आपल्याकडे येतात त्याच तडपेने, त्याच तत्परतेने मार्गी लावण्याचा नेहमी माझा प्रयत्न राहिलेला आहे. आणि आमच्या कौटुंबिक वारसा हा आहे की कधी जातीभेद करणं किंवा एखादी कुठलीही चुकीची भूमिका मांडणं हे आपल्या तत्वात बसत नाही. आम्ही जे योग्य आहे ते योग्य आहे आणि जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, त्या पद्धतीवर कार्यरत सदैव राहत आहे.
आज राणा जगजितसिंह पाटील तुळजापूरचे आहेत आमदार, पण तरी सुद्धा धाराशिवमधल्या अण्णाभाऊ साठे चौकाकडे अत्यंत चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊन त्यांनी 1 एकर जागा मोजून देण्याचं काम केलं. आता विरोधक बरेचसे म्हणाले की आम्ही पण केलंय, आम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवला, तसे व्हिडिओ व्हायरल झाले, पण तरीसुद्धा राणा जगजितसिंह पाटलावर मातंग समाजाचा विश्वास बऱ्यापैकी आहे. पण अण्णाभाऊ साठेंच्या या पुतळ्यासाठी, स्मारकासाठी 1 कोटी रुपये पुरत नाहीत. 4 कोटी रुपये तुळजापूरला दिलेत आणि 4 कोटी उस्मानाबादला अपेक्षित आहेत, पण 1 कोटी रुपयाची तरतूद झाली आहे. याच्याबद्दल दादांना काय तुम्ही सुचवणार?
नाही, दादांना सुचवण्यासारखं काय असं विषय नाही आहे. मुळात राणादादा प्रगल्भ विचाराचे आहेत. त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून धाराशिव जिल्ह्यातील विविध सामाजिक थोर पुरुषांच्या जे काही पुतळे असतील, जागा असतील, ते सुशोभीकरण करणं, ते व्यवस्थितरित्या करणं ह्यासाठी प्राधान्याने काम करत आहेत. आताच आपण बोललात की राणादादांनी तुळजापूरसाठी भरघोस निधी आणला. साहजिक आहे, राणादादा हे तुळजापूरचे आमदार आहेत, त्यामुळे 4 कोटी रुपयाचा निधी तुळजापूरसाठी उपलब्ध झालेला आहे. धाराशिव कळंब मतदारसंघामध्ये आपल्या विचाराचा आमदार नाही आहे, तरीही राणादादांनी विशेष पाठपुरावा करून पहिल्यांदा जागा ताब्यात घेणं, ते सुशोभीकरण करणं हे गरजेचं आहे. आणि अण्णाभाऊ साठेंचा पुतळा हा येणाऱ्या काळामध्ये निश्चितच तिथे दिमागदारपणे उभा राहणार याची शाश्वती सर्व मातंग समाजाबरोबरच आम्हा सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, राणादादांच्या माणसांना, सर्व जनतेला माहिती आहे.
आता मागच्या 2-4 दिवसापूर्वी, 2 दिवसापूर्वी सुधीर अण्णा पाटील यांची मुलाखत झाली. ते म्हणाले इथले आमदार असतील, खासदार असतील, नेते असतील, यांनी तरुण पिढीच्या हाताला काम देण्यासाठी अद्याप काय केलेलं नाही. आणि मी जर उद्या आमदार झालो किंवा सुदैवानं निवडून आलो तर मला या सगळ्याची जाण आहे. मग कृषी उत्पन्न बाजार समितीचा सोर्स वाढवण्यासाठी, तरुण पोराच्या हाताला काम देण्यासाठी आणि उस्मानाबाद धाराशिवमध्ये उद्योग आणण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. कारण 40-42 वर्षे झालं डॉक्टर पद्मसिंह पाटील, राणा पाटील यांनी काहीच केलं नाही अशी वल्गना इथला समाज करतोय. तर आता ही वेळ येणार नाही. जर सुदैवानं मी आमदार झालो तर भावी काळामध्ये या ठिकाणी उद्योग आणण्याचं काम मी करेन असं त्यांनी सांगितलं. तर आता तुम्हाला काय म्हणायचं होतं की दादांनी, डॉक्टर साहेबांनी 42 वर्षामध्ये तरुण पोराच्या हाताला काम दिलं नाही असं लोकांचं मत आहे. तुमचं काय मत आहे?
कसं आहे, आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या काळामध्ये ते ज्या वेळेला पाटबंधारे मंत्री होते, आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आशिया खंडातले सर्वात जास्त लघु पाटबंधाऱ्याचे बंधारे झालेले आहेत. त्यामुळं जागोजागी एकतर आपल्या हा भाग अवर्षणाचा आहे, जास्त पाऊस पडत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये पाणी अडवा पाणी जिरवा हे प्राधान्यक्रम ठरून वेगवेगळ्या ठिकाणी डोंगराळ हा प्रदेश असल्यामुळे लघु पाटबंधारे, छोटे मोठे कोल्हापुरी पद्धतीचे पाटबंधारे बांधले गेले, जे आशिया खंडामध्ये सर्वात जास्त आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळं मुबलक असा पाणीसाठा उपलब्ध झाला, जमिनीमध्ये पाणी मुरलं गेलं. त्यामुळे आज जर आपण बघितलं की जिल्ह्यामध्ये किती साखर कारखाने चालू आहेत, किती गुळ फॅक्टरी चालू आहे आणि जे गुळ फॅक्टऱ्या किंवा साखर कारखाने चालू झाले ते ह्या कामामुळेच चालू झालेले आहे. आज आपण पाहतो आहोत गेल्या 2013-14मध्ये प्रचंड असा दुष्काळ पडलेला होता. धाराशिव शहराला जवळपास 110 टँकरनी पाणी पुरवठा होत होता. त्यावेळेला डॉक्टर साहेबांनी आरक्षित करून ठेवलेल्या पाण्यामुळे आज उजनीचं पाणी आपल्या शहराला मिळत आहे. राणादादांनी जवळपास 117 किलोमीटरची पाईपलाईन 2013-14मध्ये पूर्ण करून उस्मानाबादला, धाराशिवला मुबलक पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. वेगवेगळ्या जर विकास कामाचा दृष्टिकोन आपण धरला तर ह्या साखर कारखान्यामुळं निश्चितच ग्रामीण भागातला शेतकरी हा सदन झालेला आहे. कामाच्या बाबतीत मोठमोठ्या कारखान्यामध्ये नोकऱ्या मिळालेल्या आहेत. आत्मनिर्भर भारत योजनेच्या अंतर्गतून आपल्या ह्या प्रतिष्ठान भवनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांना वेगवेगळ्या व्यवसायासाठी कर्ज प्रकरणे मंजूर करून देण्यात आलेले आहेत. ते स्वतःच्या पायावरती खंबीरपणे उभे आहेत.
अशी किती पोरं, तरुण पोरांना कर्जाचा लाभ मिळाला सर?
माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 4-4.5 हजार तरुणांना हे कर्ज प्रकरणाच्या माध्यमातून लाभ मिळालेला आहे. जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, स्वयंनिधी म्हणजे 10,000 रुपयापासून लाख रुपयापर्यंतचे कर्ज वाटप हे जवळपास 15 ते 20 हजार लोकांच्या पुढे जिल्ह्याभरातील लोकांना त्याचा लाभ झालेला आहे.
काही जे बँकेचे मॅनेजर आहेत ते 2 लाखाला त्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट मागणे किंवा काय म्हणते त्याला कोणतं सिबिल स्कोअर, हे जे अटी घातलेले आहेत काही लेकरांचे खातेच नसतात, नवीन पोरं शाळा सोडलेली असते त्यांना उद्योगाकडे पळायले असते, त्याचा एक निमित्त करून त्याचं कर्ज नाकारलं जाते.
सिबिल स्कोअर, क्रेडिट स्कोअर वगैरे जे. आता
त्यासाठी तुम्ही काय करता?
ह्याच्यामध्ये तरुणांना मला एक सांगायचं आहे की तरुणांमध्ये क्रेज कशी आहे की नवीन मोबाईल घ्यायचा किंवा काहीतरी शॉपिंग करायची, ते बजाजच्या फायनान्सवरती किंवा दुसऱ्या कुठल्या तरी फायनान्सवरती घेतलं जातं. त्याची परतफेड ही वेळेवर केली जात नाही. काही जण करतात, काही जणांकडून हप्ते बाउन्स होतात. याचा फटका त्यांच्या क्रेडिट स्कोअर व सिबिल स्कोअरवरती होतो. त्यामुळे बँका त्यांना कर्ज द्यायला टाळाटाळ करतात.
मग ते फायनान्स कडून कर्ज घ्यावं का न घ्यावं नेमकं,
कसं आहे, प्रत्येक आपल्या गरजेवरती अवलंबून आहे.
त्यासाठी शील खराब व्हायला त्यांचा.
हो, पण त्याच्यासाठी जे काही कर्ज मिळतं त्या कर्जाची जर त्यांनी वेळोवेळी परतफेड केली तर नक्कीच त्यांचं क्रेडिट स्कोअर आणि सिबिल स्कोअर हे चांगलं राहील व बँकेलाही ते जे काही उद्योग व्यवसाय करणार आहे की बाबा ह्याची कार्यप्रणाली चांगली आहे, हे घेतलेलं कर्ज फेडू शकतो, हा विश्वास त्या बँकेला होतो व ते सहाय्य करतात आपल्याला.
मी तुमच्याकडे सारखं सारखं येणार आहे, हे तर झाली वाईट, पण दादांनी काहीच केलं नाही असा जो जनतेचा आरोप आहे दादावर, ते मला वारंवार तुमच्याकडून, ही तर पहिली बाईट आहे, आता मी सारखंच तुमच्याकडे महिना 15 दिवसाला येणार आहे. आणि दादांच्या कामाचा प्रभाव जनतेवर कसा पडणार आहे, कारण काय झालंय, दादा कामं करतात हे मी बी आजमावलंय, पण ती दादांचे कामं सांगणारं नेतृत्व कमी प्रमाणात. आता ही एवढ्या मुद्रा योजनेच्या माध्यमातून एवढे कामं झाले, 400 400 450 तरुण पोरं उभारले, हे मला माहीत नव्हतं. मला सचिनजी लोंढे अधूनमधून भेटायचे, असा असा प्रकार आहे, पण ती दुर्दैवानं आजारी पडले आणि त्यांना सुद्धा दादांनी वाचवण्याचं काम केलं आहे.
हो
कारण त्यांची तर किडनी गेली होती, ती किडनी दुरुस्त करून त्याला उभा करण्याचं काम केलं.
हो.
हे कामं दादांचे जनतेच्या पुढे येणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरा एक मुद्दा आहे की नगरपालिकेमध्ये 140 कोटी रुपये राणा जगजितसिंह पाटलांनी शहर विकासासाठी आणले, पण नगरपालिकेच्या शिवो मॅडम या कामाकडे दुर्लक्ष करतात असं जनतेचं मत आहे. आता माझ्याकडे एक पत्र मिळाले, 23 कोटी रुपयाचे कामं शहरामध्ये चालू आहेत, पण त्याच्यात 2-4 मोजके कामं चालू आहेत, ते सुद्धा कामं 3 महिन्याच्या मुदतीत द्यायचे होते, 8-8 9-9 महिने ते कामं तसेच पेंटिंगमध्ये आहेत. तर 140 कोटी रुपयाचा वापर का केला नाही शिवो मॅडमने, मुख्याधिकाऱ्यांनी, याबद्दल तुम्ही काय करणार?
नाही,
दादांनी पैसे आणलेले आहेत.
महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राणादादांनी भरघोस असा निधी आपल्या ह्या धाराशिव शहरासाठी उपलब्ध केलेला आहे. आता काही तांत्रिक गोष्टीची अडचण असू शकेल. सध्याचा जर पावसाळ्याचा सीझन आपण बघितला की मोठ्या प्रमाणामध्ये कधी नव्हे ते ह्या जूनपासून सातत्याने पाऊस पडत आहे, ह्याच्यामुळं रस्त्याची दुर्दशा झालेली आहे. पण हे रस्त्याची दुर्दशा होण्यास ह्याच्या अगोदरचे जे सत्ताधारी नगरपालिकेत असतील, आमदार खासदार असतील, ह्यांच्या कर्तृत्वाकडे आणि कार्यशैलीकडेही जनतेने लक्ष देणं, त्यांना जाब विचारणं गरजेचं आहे.
आत्ताच आम्ही छत्रपती हायस्कूलच्या समोरचा जिल्हाधिकारी निवास ते अंबाला हॉटेल आर्य समाज मंदिरापर्यंतचा रोडची शूटिंग केली. तिथं छत्रपती हायस्कूलच्या मुख्याध्यापकांनी सांगितलं की माझ्या शाळेमध्ये खासदार आणि आमदार शिकलेले आहेत, यांच्याकडे माझी अपेक्षा आहे की हे रोड चांगला दुरुस्त व्हावा आणि नगरपालिकेला त्यांनी जॉब विचारावा, असं त्यांचं सुद्धा मत आहे.
हो हो हो
म्हणजे सत्ताधारी जे आमदार खासदार आहेत त्यांच्याकडून लोकांची जनतेची अपेक्षा आहे.
हो.
पण माझं काय म्हणणं आहे की राणा जगजितसिंह पाटलांनी 140 कोटी रुपये जो शहर विकासासाठी निधी आणला आहे त्याचा वापर मागितल्या 4-5 महिन्यापासून होत नाही. लोकसभेच्या अगोदर आणलेला निधी आहे, तर रोड उकडलेले आहेत, ते खड्डे सुद्धा भरून घेतलेले आहेत शिवो मॅडमने. तर मुख्याधिकाऱ्यांना तुम्ही काय सांगाल असं म्हणायचं मला.
धाराशिव शहरातील काही रस्ते हे नगरपालिकेच्या हद्दीत येतात, त्याच्यावर नगरपालिकेचं नियंत्रण आहे आणि बाकीच्या कामावरती जे आहेत रस्त्याचे मोठे मोठे रस्ते ते पाटबंधारे खात्याच्या PWDच्या बांधकाम विभागाच्या अंतर्गत येतात.
108 रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागात.
आता ह्याच्यामध्ये जे काही कामं मंजूर झालेले आहेत ते सगळे DP रस्ते आहेत शहरातील प्रमुख,
बर बर.
आणि हा पावसामुळं कदाचित ते थांबलेले असतील किंवा त्याची मलाही एवढी काही माहिती नाही
लोकांचं एवढं म्हणणं आहे की छोटे मोठे जे खड्डे आहेत ते भरून जर घेतले तर शाळकरी विद्यार्थ्याच्या जी गाड्या आहेत ती सुरक्षित जातील असं लोकांचं मत.
की नाही नाही आता कसं आहे, खड्डे कितीही बुजवण्याचा प्रयत्न केला तरी पावसामुळे ते उखडले जातात. गेल्या आठवड्यामध्ये मुरमाने त्या खड्ड्यामध्ये भरून काढण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याच्या अगोदर ही 2-3 वेळेला रस्त्यातले जे खड्डे आहेत ते जे पाटबंधारे खात्याच्या माध्यमातून PWDच्या खात्याच्या माध्यमातून खड्डे भरण्यात आलेले आहेत. पण ते खड्डे कसे भरले जातात, किती लवकर उखडले जातात, हा एक संशोधनाचा भाग आहे.
बरोबर बरोबर.
एक पत्रकार, सजग पत्रकार म्हणून तुम्हीही त्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आता आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना बोललो की बाबा हे कशा प्रकारचे निकृष्ट पद्धतीचे हे कामं चालू आहेत, काय चालू आहे. आम्हीही त्यांना जाब विचारलेला आहे.
आता मला काय म्हणायचं आहे, आता शेवटच्या टप्प्याकडे हे पावसाळा आला आहे. फार झालं तर पुढल्या महिन्यामध्ये पावसाळा संपतो, पुढला महिना पूर्ण होईल. त्यानंतर जे डांबरीकरणचे रस्ते आहेत शहरामधले त्याच्यासाठी तुम्ही काय करणार?
नाही, जे काही टेंडर किंवा हे असणार आहेत ते प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ते रस्त्याची कामं चालू होतील.
बरं, आता तुम्ही भाजप युवामोर्चाचे जिल्हाध्यक्ष म्हणून तरुण पिढीसाठी, आता आपलं महाराष्ट्रात ही सरकार आहे, केंद्रात ही सरकार आहे, धाराशिव जिल्ह्यासाठी आपण काय प्लॅन आखलाय वाढदिवसाच्या निमित्तानं आणि तरुण पोराच्या हाताला काम देण्यासाठी काय करणार आहे?
भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही तरुणांसाठी त्यांच्या प्रश्नासाठी सातत्याने शैक्षणिक असेल किंवा त्यांच्या हाताला काम किंवा आर्थिक विषयाच्या अनुषंगाने सातत्याने प्रयत्नशील राहिलेलो आहे. आताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे आत्मनिर्भर संस्थेच्या माध्यमातून, नियोजनातून, राणादादांच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जे काही आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर युवा हा संकल्प ठेवून कार्यरत आहेत, तोच त्याच्या ज्या काही योजना असतील, ज्या काही शासनाच्या योजना असतील ते आपण युवकांपर्यंत सातत्याने मांडत आहोत, त्यांना प्रोत्साहित करत आहोत.
आता
त्याचबरोबर जसं आपण मगा म्हणालात की बँका टाळाटाळ करतात, आम्ही युवकांमध्येही समाज प्रबोधनाचं की बाबा आपल्याला आर्थिक शिस्त कशी लागली पाहिजे, आपलं क्रेडिट स्कोअर, सिबिल स्कोअर चांगलं राहण्यासाठी आपलं कशा प्रकारचं बँकिंग असलं पाहिजे, आपल्याला एखादा व्यवसाय करायचा असेल त्याच्या जे काही पूर्तता आहे, शॉप ॲक्ट लायसन असेल, व्यवस्थित भांडवल कसं उपलब्ध करायचं असेल, हे आम्ही <clears throat> आमच्या लेवलला सातत्याने त्यांना योग्य ते मार्गदर्शन करत असतो. येणाऱ्या विधानसभा असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्यामध्ये नवीन तरुणांना नक्कीच संधी देण्याचा प्रयत्न आणि तशी आग्रही मागणी आम्ही आमच्या वरिष्ठांकडे करणार आहोत.
दादाने आता तरुण पोरांच्या हाताला काम देण्यासाठी काही उद्योगाचा डोक्यामध्ये दादांचा संकल्प आहे का, आणि नेमकं तरुण पोराच्या हाताला काम देण्यासाठी काय करणार आहेत दादा, असं काय सांगता येईल का बघा?
आता आपण जर पाहिलं की कौडगाव MIDC जी आहे, त्या कौडगाव MIDCमध्ये टेक्स्टाईल पार्कचं साठीही परवा DCM Fadnavis साहेब यांच्याबरोबर बैठक घेतली.
त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना काही जागा जी उपलब्ध झालेली आहे त्यामध्ये आरक्षित करून लगेच तिथे कामं चालू करायला सूचना केलेली आहे. काही मोठमोठ्या जे कंपनीज आहेत त्यांनी तिथे चांगला इंटरेस्ट दाखवलेला आहे तिथे उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी.
कधीपर्यंत पूर्ण होईल ती काम?
प्रक्रिया चालू आहे.
कौडगावची ना?
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच तिथेही होईल.
किती किती तरुण काम करते तिथे?
आता तिथे सौर ऊर्जा प्रकल्प हाही मोठ्या प्रमाणामध्ये राबवलेला आहे. तिथेही आजूबाजूच्या ग्रामीण भागातले मोठ्या प्रमाणामध्ये युवक वेगवेगळ्या जबाबदाऱ्याच्या माध्यमातून त्यांना तिथे नोकरी मिळालेली आहे.
किती किती तरुण काम करू शकतील ते सौर ऊर्जेच्या कौडगावच्या MIDC मध्ये?
हजारो तरुणांना तिथे काम मिळू शकणार आहे.
कधीपर्यंत पूर्ण होईल हे काम?
येणाऱ्या ह्या वर्षभरामध्ये नक्कीच.
मागील 4-5 वर्षापासून हे काम चालू आहे, त्याच्याबद्दल लोकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे.
आता असं नाराजगी वगैरे काही व्यक्त होत नाही. आपण सजग पत्रकार जे आहात, एकदा आपण तिथे जाऊन या. त्या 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 आम्ही जाऊन आलेलो आहोत.
नाही नाही, जाऊ ना, आपणच जाऊ दोघं मिळून. बर,
तुम्ही स्वतः एकदा त्या लोकेशनला जाऊन या. तिथे किती पॅनल उभा आहेत, किती ऊर्जा तिथे सौर ऊर्जा निर्माण होत आहे. तिथे आजूबाजूच्या कौडगाव, खानापूर किंवा बाकीच्या गावातले सध्या तिथे काम चालू आहे.
सध्या काम चालू आहे? सध्या
तिथे भरपूर लोक कामाला आहेत सौर ऊर्जा प्रकल्पावरती.
किती काम करता सध्या सौर ऊर्जा तयार करायचं?
आपण जाऊन माहिती घ्या ना.
नाही नाही, तुम्ही
कसं आहे, आम्ही इथून सांगितल्यानंतर मग काय उपयोग आहे सध्या? तुम्ही
निश्चित निश्चित जाऊ, तुमच्या सूचनेचा मान राखू आम्ही 100%, कारण आम्ही शोध पत्रकार असल्यामुळं आम्ही शोधणारच शोधणार.
यस, शोध शोध शोधून म्हणजे आम्ही काय बोल,
आणि जर तुमचं काम जर चांगलं असेल तर 100% तुमच्या कामाची प्रसिद्धी आम्ही करणार. आणि जर समजा ते थकलेलं असेल तर अजून चालू करा अशा आम्ही सूचना देणार. आता शेवटचा प्रश्न असा आहे की वाढदिवसाच्या निमित्ताने तरुण पोराच्या हाताला काम देण्यासाठी तुम्ही वैयक्तिक काय करणार आहे?
आता हे जे काय चालू आहे हे सांघिकच चालू आहे ना. वैयक्तिक वैयक्तिक म्हणलं तर काय, आता मलाच एखादा नवीन ह्या उद्योग चालू करावा लागणार आहे.
तर वैयक्तिक नसून
त्याचं काही प्लॅनिंग आपण केलेलं आहे आणि निश्चितच त्या निवडणुका झाल्यानंतर ते चालू होतील जे काही संकल्प केलेले आहेत.
तुम्ही सुद्धा संकल्प केलाय तरुण पोराच्या हाताला काम देणार.
येस.
तर पाहूया आपण, हे आहेत राजसिंह राजे निंबाळकर साहेब, तरुण आहेत, संकल्प चांगला आहे, जात आणि धर्म डोक्यात नसतो, फक्त समाजकार्य, जनसेवा ही ईश्वर सेवा, डॉक्टर पद्मसिंह पाटलांचा मूल मंत्र यांच्या डोक्यात आहे, राणा जगजितसिंह पाटलांच्या सुद्धा डोक्यात आहे.
राजकारण आहे, विरोधक टीका टिप्पणी करतच असतात, काम करणारे माणसं वेगळे असतात, त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. पण काम कामाचा गुरु आहे. कामातून काम दाखवण्याची क्षमता राणा जगजितसिंह पाटलाकडे आहे. ते अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या माध्यमातून दिसून आलं, सौर ऊर्जा कौडगाव ना, कौडगावच्या माध्यमातून दिसून आलं. ते काम लवकरात लवकर, हां, लवकरात लवकर पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आणि हजारो तरुणाच्या हाताला काम मिळणार आहे असेही त्यांनी सांगितलंय. पाहूया आपण येणाऱ्या काळामध्ये राणा जगजितसिंह पाटील यांची टीम, सगळी तरुण टीम, तरुण पोरांच्या हाताला काम देण्यासाठी काय करते ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे तरुण पोरांच्या हाताला काम देण्यासाठी, सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी, जनहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.